फक्त आणि फक्त आमच्या काकांचा दरारा राहणार, राहणार आम्ही नंबर 1. आहे दरारा दरारा आमच्या दिलीप काकांचा दरारा, आहे दरारा दरारा आमच्या दिलीप काकांचा दरारा.
तो त्याचप्रमाणे महसूल असेल, पोलीस प्रशासन असेल, तालुक्याचे प्रांत असेल, तहसीलदार यांचे मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि पिंपळगावातील तमाम नागरिकांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्यांनी काकांना भरघोस अशा मतांची आघाडी त्या ठिकाणी दिली आणि पिंपळगावची मिरवणूक या ठिकाणी संपलेली आहे. दिलीप काका आता ओझरच्या मिरवणुकीसाठी या ठिकाणी रवाना झाले. आपण सगळ्यांनी शांततेत आता ही मिरवणूक संपलेली असल्या कारणात आपण शांततेत आपण आपल्या आपल्या घरी जायचं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार या ठिकाणी प्रस्थापित झालं, त्याबद्दल मी सर्व महाराष्ट्रातील जनतेचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या निफाड विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार दिलीप काका बनकर हे सुद्धा 30,000 मतांनी या ठिकाणी विजयी झाले. खऱ्या अर्थानं शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि RPI या सर्व पक्षांचे कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत या विजयासाठी घेतली आणि त्याचाच एक परिपाक म्हणून दिलीप काका जवळपास 30,000 मताधिक्याने या ठिकाणी पुन्हा आमदार म्हणून विजयी झाले. आणि या महायुतीचं सरकार जे या ठिकाणी आता या महाराष्ट्रामध्ये बसणार आहे, जवळपास 223 जागा एकट्या या महायुतीच्या आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या 133 जागा या सिंगल हँड या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणानं सर्व महाराष्ट्रातील जनता असेल, निफाड तालुक्यातील जनता असेल, यांनी महायुतीवर या ठिकाणी विश्वास ठेवला. आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थानं त्यांनी हा कौल दिला, त्याबद्दल मी सर्व जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि असंच प्रेम यापुढील काळात सर्व जनतेने ठेवावं ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
जय श्री. आता जो निफाड विधानसभेचा जो काही निकाल लागलेला आहे तो अत्यंत जल्लोषात आणि सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी काही मेहनत घेतली त्या मेहनतीचंच जे काही फळ आहे का इतक्या मोठ्या मताधिक्याने दिलीप काका त्या ठिकाणी विजयी झाले. खरं तर आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी पार्टी म्हणून आज महाराष्ट्रासमोर त्या ठिकाणी आलेली आहे. 2 दिवसात सरकार स्थापन होणार आहे. परंतु महाराष्ट्रात जो काही निकाल लागलेला आहे त्यानंतर आता मी असं म्हणेल, विधानसभा तो झाकी है, नगर परिषद पिंपळगाव की बाकी है. आणि या नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, इतका आत्मविश्वास आमचा सर्व भारतीय जनता पार्टी आणि युवा महायुतीच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी झाला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आभार मानतो.
महायुतीचा, महायुतीचा, दिलीप काका तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, प्रभू सियावर रामचंद्र की.